नाताळ, वर्षअखेर आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांनी मोठ्या संख्येने बाहेर पडल्याने मुंबई पुणे एक्सप्रेस वे तसेच जुन्या मुंबई पुणे महामार्गावर बुधवारी रात्रीपासूनच वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. सलग सुट्ट्यांचा आनंद घेण्यासाठी निघालेल्या पर्यटकांच्या वाहनांमुळे बोरघाटात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून वाहतुकीचा वेग कमालीचा मंदावला आहे. या भीषण कोंडीत तासनतास अडकल्यामुळे अनेक वाहनांची इंजिने गरम होऊन ती रस्त्यातच बंद पडल्याचे दृश्य पाहायला मिळाले. बोरघाटात वाहने नादुरुस्त झाल्यास तिथे कोणतीही तांत्रिक मदत किंवा मेकॅनिकची सुविधा उपलब्ध नसल्याने वाहनधारकांना खोपोलीतून मेकॅनिक पाचारण करावे लागले, ज्यामुळे कोंडीत अधिकच भर पडली. या परिस्थितीचा सर्वाधिक फटका लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांना बसला असून तासनतास एकाच जागी अडकून पडल्याने त्यांचे प्रचंड हाल झाले. या सततच्या वाहतूक कोंडीमुळे त्रस्त झालेले वाहन चालक आता मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरील नवीन मिसिंग लिंक पूल कधी सुरू होणार याकडे डोळे लावून बसले आहेत. हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर घाटातील अवघड वळणे आणि चढणीचा प्रवास वाचणार असल्याने प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर पर्यटकांची गर्दी वाढण्याची शक्यता असल्याने प्रशासनाकडून वाहतूक नियोजनाचे मोठे आव्हान उभे राहिले आहे.